आणि तिकडे नाशिकमध्ये उमेदवारीसाठी पैसे घेतल्याचा आरोप जो आहे तो इच्छुकांनी केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा एकच खळबळ उडालेली आहे. अनेक ठिकाणी आपण बघतोय की उमेदवार इच्छुक अनेक आहेत, मात्र त्या पार्श्वभूमीवर नाशिकमधला हा एक आरोप समोर येतोय. माजी मंत्री आणि शिवसेनेचे उपनेते बबनराव घोलप यांनी निवडणुकीमध्ये सेनेचा प्रचार करणार नाही अशी भूमिका घेतली. शिवाय नाशिकमध्ये कुठे तिकीट विकल्याचा आरोप होतोय तर कुठे पक्षाचे एबी फॉर्मच पोहोचू न शकल्यानं स्वतःच्याच उमेदवारांना पुरस्कृत करून लढवण्याची नामुष्की ही सेनेवर ओढवली आहे. तर काही प्रभागात डबल एबी फॉर्म दिले गेले आहेत, त्यामुळे नेमका शिवसेनेचा उमेदवार कोण असाही पेच आहे. मात्र शिवसेनेचे महानगर प्रमुख अजय बोरस्ते यांनी पैसे घेऊन तिकीट दिल्याचे सगळे आरोप हे फेटाळून लावले आहेत.
मला माहीत झालं का ते एस एस के हॉटेल आहे जे चांडक सर्कलचे, तर मी त्यांना तिथं जाऊन भेटलो. तर त्यांना म्हटलं माझ्या उमेदवारीबद्दल काय, तर त्यांनी सांगितलं तुझी आर्थिक परिस्थिती काय. मी त्यांना सांगितलं तुम्ही का विचारताय मला ते सांगा. नाही म्हणे आर्थिक परिस्थिती सांग, तुझ्या गटातून उमेदवारी मागतो त्याच गटातून मला पंधरा लाख रुपये देणार आहे, तू कमीत कमी दहा लाख रुपये दे. आजचा जो शहराध्यक्ष जो काही तो ज्यावेळेस बीजेपीत होता त्यावेळेस मी शिवसेनेचा गटप्रमुख किंवा शिवसैनिक असेल, आणि आज त्या बीजेपीतून आलेल्या त्या अजय बोरस्ते या शहर अध्यक्षांनी माझ्याकडे दहा लाख रुपयाची मागणी केली. मी पैशांची व्यवस्था करतो असं सांगितल्यानंतर काही वेळातच एबी फॉर्म देऊ देऊन टाकला.
कालपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगण्यात आलं की नाही, तू पदाधिकारी, तू पाच वर्ष पक्षासाठी तुझा त्याग आहे, तुलाच उमेदवारी आहे, तुला तुझं त्याचं फळ मिळणार आहे. आणि सकाळी यादीमध्ये दुसरेच नाव आलेले. या अशा पद्धतीने जर तिकीट गेले असेल तर शिवसैनिकांनी कोणावर विश्वास ठेवावा? पक्ष जर मोठा होतो तर या कार्यकर्त्यांच्या जीवावर मोठा होतो. जर या कार्यकर्त्यांना जर तुम्ही कामाच्या वेळेस विचारता आणि तिकिटाच्या वेळेस फक्त तुम्ही सांगता हो तुला देणार आणि टायमावर सांगता की तुम्हाला नाही देणार, निश्चितच याचा मोठ्या पक्षाला नुकसान होईल.